Advance diploma in panchagavya therapy ह्याच्यामध्ये पंचगव्यांपासून चिकित्सा शिकवली जाते. ह्याच्यामध्ये दूध, तूप, ताक, दही, गोबर, गोमूत्र ह्यांच्यापासूनची आणि ह्याच्या समवेत जे काही काष्ट औषधी आहेत त्यांच्या मिश्रणाच्या संदर्भातल्या चिकित्सा पद्धती शिकवले जातात.
हम्म.
त्यांचा औषध निर्मिती आणि मानवी आरोग्यावर त्यांचा वापर हा त्याच्यातला मेन पार्ट आहे.
हा.
जो advance diploma in panchagavya therapy हा अभ्यास जो आहे तो दोन विभागांमध्ये शिकवला जातो.
हा. हम्म.
त्याच्यामध्ये काय होतंय की एक जो आहे तो फी घेऊन, हा त्याच्यामध्ये वीस दिवस निवासी राहावं लागतंय जे फी घेऊन शिकतात त्यांच्यासाठी.
अच्छा.
आणि दुसरा एक कोर्स आहे तोच तीच डिग्री मिळते, परंतु दुसरी सुविधा आहे ह्याच कोर्सची, ह्याच कोर्सची दुसरी सुविधा आहे ज्याच्यामध्ये तुम्ही निवासी थांबून शिकायचं आहे एक वर्षभर.
हा. अच्छा अच्छा.
म्हणजे फक्त वीस दिवस नाही आहे, एक वर्ष निवासी राहायचं आहे.
हा.
तर एक वर्ष निवासी जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी कोणतीही फी द्यायची नाही आहे. सेवक समाजच्या अंतर्भूत सर्टिफिकेट मिळणारा डिप्लोमा कोर्स आहे, तर त्याचं नाव आहे advance diploma in panchagavya therapy.
अच्छा.
ह्याच्यामध्ये भारत सेवक समाजच्या मार्फत त्याचे सर्टिफिकेट्स मिळतात. आणखीन त्याच्यावर आपण मानवीय आरोग्याची चिकित्सा करू शकतो. आणि भारत सेवक समाजचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर त्याच्यावर आर एम पी केलं, म्हणजे register medical practitioner alternative medicine अंडरभूत जो मदुराईला बोर्ड आहे, तर त्याच्या अंतर्भूत जर आपण रजिस्ट्रेशन केलं तर ॲज ए डॉक्टर म्हणून आपण आपलं भावी आयुष्य जगू शकतो.
अच्छा.
आणखीन चिकित्साही करू शकतो, काम करू शकतो.
चिकित्सक म्हणून सुद्धा काम करू शकतो.
आसपास परिसरामध्ये इथं काही लोकवस्ती वगैरे काही नाही आहे, परंतु अभ्यासासाठी पूर्वीचे जसे ऋषीमुनी जंगलामध्ये गुरुकुलीय पद्धती जशी चालत असायची तशीच पद्धती इथं थोडीशी चालवण्याचा बरोबर मिळतो मिळतो.
लोकवस्ती वगैरे काय नाही, जाऊन हा त्या पद्धतीने इथे काम चालतं किंवा त्याचा फील इथे मिळेल. तर मला सांगा दादा की तुमचं जे आयोजन आहे या कार्यक्रमाचं, पंचगव्य प्रशिक्षण शिबिराचं, ते कधी आहे आणि त्याची तारीख किंवा वेळ त्याची सांगा आमच्या प्रेक्षकांना. म्हणजे या व्हिडिओ मार्फत जर एखादा शेतकरी किंवा एखादा विद्यार्थी जर विचार करत असेल की बाबा आपण पंचगव्य प्रशिक्षण घेऊन आपण आपली कार्यशाळा चालू करावी, तर त्याला मदत होईल या आपल्या व्हिडिओच्या मार्फत.
पन्हाळा तालुक्यामध्ये तामजाई पठारावर ही गोशाळा आहे आणि ह्याचे जवळजवळ पन्हाळा तालुका, त्याचप्रमाणे गगनबावडा ही इथं जवळ आहे, शाहूवाडी इकडे लागते, इकडे करवीर, म्हणजे बरोबर ह्या सगळ्यांच्या केंद्रस्थानी आपली थोडीशी गोशाळा आहे.
अच्छा.
तामजाई पठार इथं आहे आणि तामजाई पठारावर ही गोशाळा आहे. गावापासून जंगलामध्ये, परंतु निसर्गरम्य वातावरणामध्ये डोंगरामध्ये ही गोशाळा आहे.
वातावरणात
साधारण गावापासून एक तीन किलोमीटर अंतरावर आहे, पठारावर आहे.
पठारावरती. नमस्कार मंडळी, मी sagar bhakare स्वागत करतो आपलं Gopalak shetkari या युट्यूब चॅनलच्या व्हिडिओच्या या भागात. तर आज आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत ज्या ठिकाणी ज्या ठिकाणचा किंवा ज्या गोशाळेचा व्हिडिओ सुरुवातीला चॅनलवरती अपलोड करून आम्ही चॅनलला व्हिडिओ टाकण्याची सुरुवात केली त्या गोशाळेवर.
जिचं नाव आहे बाबा रेडीकर गोगीता सेवा संस्था, काटेभोगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. तर इथे येण्या पुन्हा येण्याचं कारण म्हणजे या गोशाळेचे बरेच उपक्रम आहेत आणि ते राबवत आहेत. त्या उपक्रमापैकीच एक उपक्रम म्हणजे पंचगव्य प्रशिक्षण शिबिर, त्याचं आयोजन त्यांनी केलेलं आहे आणि त्याची माहिती आपल्या जवळपासचे म्हणजे ही जी गोशाळा ही पन्हाळा तालुक्यात जरी स्थित असली तरी या गोशाळेच्या आजूबाजूला चार तालुक्यांच्या म्हणजेच करवीर, गगनबावडा, शाहूवाडी, पन्हाळा अशा सीमा लागून आहेत. त्यामुळे बऱ्यापैकी ह्या चार तालुक्यातले जे कोणी इच्छुक विद्यार्थी म्हणण्या म्हणा किंवा गोसेवक म्हणा, ते येऊन त्या या जे ही जी सेवा देत आहेत या सेवेचा लाभ त्यांना घेता येईल. हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा हा मोठा दृष्टिकोन आहे आणि त्यासाठीच आज आम्ही आलेलो आहोत त्यांची भेट घेण्यासाठी. तर जाणून घेऊया त्या उपक्रमाबद्दल किंवा त्या त्यांच्या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेण्याचा आपण व्हिडिओच्या मार्फत प्रयत्न करणार आहोत. तर चला जाणून घेऊया त्यांच्याकडून या उपक्रमाची माहिती. नमस्कार दादा, आपली ओळख पुन्हा एकदा आमच्या प्रेक्षकांना करून द्यावी असे मला वाटतं.
नमस्कार.
आपली ओळख आणि त्यामध्ये आपल्या जो गोशाळेचा एरिया आहे तो कोठे स्थित आहे किंवा त्याची भौगोलिक परिस्थिती हे पण त्यात थोडंसं सांगा.
नमस्कार.
नमस्कार,
प्रथमतः मी Gopalak shetkari यूट्यूब चॅनेल जे आहे हे ह्यांना धन्यवाद देऊ इच्छितोय आणि त्याचे पाहणारे जे काही लोक आहेत तर त्याही व्यक्तींना मी धन्यवाद देऊ इच्छितोय की समाजामध्ये एक चांगलं काम करण्याच्या संदर्भातले जे गोपालक शेती ह्यांनी जे उद्देश पकडलेला आहे तर तो खूप चांगला आहे.
धन्यवाद. गोपालक शेतकरी,
त्या अनुषंगानं जसं तुम्ही म्हटलात की इथं कोणकोणते उपक्रम चालतात, तर तुम्ही पहिल्यांदाच म्हटलात तसं की पन्हाळा तालुक्यामध्ये तामजाई पठारावर ही गोशाळा आहे आणि ह्याचे जवळजवळ पन्हाळा तालुका, त्याचप्रमाणे गगनबावडा ही इथं जवळ आहे, शाहूवाडी इकडे लागते, इकडे करवीर, म्हणजे बरोबर ह्या सगळ्यांच्या केंद्रस्थानी आपली थोडीशी गोशाळा आहे.
अच्छा,
तामजाई पठार इथं आहे आणि तामजाई पठारावर ही गोशाळा आहे. गावापासून जंगलामध्ये परंतु निसर्गरम्य वातावरणामध्ये डोंगरामध्ये ही गोशाळा आहे.
वातावरणात
साधारण गावापासून एक तीन किलोमीटर अंतरावर आहे, पठारावर आहे.
पठारावरती,
आता इथं शिक्षणासाठी विद्यार्थी काही राहतात.
हा,
दुसरी गोष्ट आहे की गोशाळा च्या आसपास परिसरामध्ये इथं काही लोकवस्ती वगैरे काही नाही आहे, परंतु अभ्यासासाठी पूर्वीचे जसे ऋषीमुनी जंगलामध्ये गुरुकुलीय पद्धती जशी चालत असायची तशीच पद्धती इथं थोडीशी चालवण्याचा बरोबर मिळतो मिळतो कारण तसंच आहे महत्वाचं की आता जे शिक्षण पद्धती जी गोंगाटामध्ये असते तर तिथं अध्ययनाला व्यवस्था मिळत नाही विद्यार्थ्यांना.
लोकवस्ती वगैरे काय नाही, जाऊन हा त्या पद्धतीने इथे काम चालतं किंवा त्या फील इथे मिळेल. हं. बरोबर. हा,
परंतु जर अ- अभ्यास एखाद्या गोष्टीचा जर करायचा असेल तर एकांत असणं गरजेचं आहे आणि निसर्गरम्य सानिध्य असणं गरजेचं आहे.
तर त्याला एकांत तो इथे पुरेपूर मिळतो याची खात्री तुम्ही देता?
तो इथं पुरेपूर आहे, पुरेपूर.
अं, ठीक आहे. अं, तर आपला जो उपक्रम आहे पंचगव्य प्रशिक्षण शिबिराचा, त्याबद्दल अं, त्याची माहिती किंवा त्याचं थोडंसं सविस्तर अं, विश्लेषण करून सांगा. काय आहे उपक्रम किंवा काय त्याचे फायदे त्याच्याबद्दल?
अं, इथं जे हा इथं जे अं, हे आहे ते अं, जो शिक्षण अभ्यासक्रम आहे तर हे कांचीपुरमला एक गुरुकुल आहे अं, पंचगव्य विद्यापीठम म्हणून.
हम्म. अच्छा. अच्छा.
तर पंचगव्य विद्यापीठमच्या मार्फत अं, भारत सेवक समाजच्या अंतर्भूत सर्टिफिकेट मिळणारा डिप्लोमा कोर्स आहे. तर त्याचं नाव आहे Advance Diploma in Panchagavya Therapy.
अच्छा.
ह्याच्यामध्ये भारत सेवक समाजच्या मार्फत त्याचे सर्टिफिकेट्स मिळतात. आणखीन अ, त्याच्यावर आपण मानवीय आरोग्याची चिकित्सा करू शकतो आणि अ, भारत सेवक समाजचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर त्याच्यावर आर एम पी केलं, म्हणजे Register Medical Practitioner Alternative Medicine अंडरभूत अ, जो मदुराईला बोर्ड आहे, तर त्याच्या अंडरभूत जर आपण रजिस्ट्रेशन केलं तर ॲज ए डॉक्टर म्हणून आपण आपलं भावी आयुष्य जगू शकतो, आणखीन अ, चिकित्साही करू शकतो, आ- आ- काम करू शकतो.
अच्छा. चिकित्सक म्हणून सुद्धा काम करू शकतो.
दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे की एक प्रोफेशनल चिकित्सालय म्हणून आपण अ, चिकित्सालय उघडू शकतो आणि त्याच्यामध्ये अ, पंचगव्य चिकित्सा म्हणून तर अ, तो अ, पंचगव्य चिकित्सेचा ॲज ए बोर्ड लावून तुम्ही तुमचं काम लिगली करू शकता.
आयुर्वेदिक दवाखाना उघडू शकतो. हा, अच्छा. लीगली, त्यात इलिगल असं काय नाही, कारण अं, हा डिप्लोमा पूर्ण केल्यानंतर तुम्हाला जसं डॉक्टरची डिग्री पूर्ण केल्यानंतर सर्टिफिकेट मिळतं, तशा पद्धतीचं सर्टिफिकेट तुम्ही दाखवून ते चिकित्सक म्हणून ॲज अ चिकित्सक तुम्ही कार्य करू शकता.
त्याच्यात काहीच नाही आहे. भारत सेवक समाजचे सर्टिफिकेट आहे. बरोबर बरोबर काम करू शकतो, काम करू शकतो.
अं, तर ह्या हा जो तुमचा डिप्लोमा कोर्स आहे यामध्ये काय कुठल्या कुठल्या गोष्टींचा समावेश आहे आणि काय काय शिकवता त्याच्याबद्दल थोडंसं सांगता आलं तर आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
Advance Diploma in Panchagavya Therapy ह्याच्यामध्ये पंचगव्यांपासून चिकित्सा शिकवली जाते. ह्याच्यामध्ये दूध, तूप, ताक, दही, गोबर, गोमूत्र ह्यांच्यापासूनची आणि ह्याच्या समवेत अ, जे काही काष्ट औषधी आहेत त्यांच्या मिश्रणाच्या संदर्भातल्या चिकित्सा पद्धती अ, शिकवले जातात.
हं. हं.
त्यांचा औषध निर्मिती आणि मानवी आरोग्यावर त्यांचा वापर हा त्याच्यातला मेन पार्ट आहे.
हा.
अ, पंचगव्यासमवेत जैविक अन्नधान्य, अ, त्याचप्रमाणे अ, फळ, फूल, पानं ह्यांच्यापासून जी चिकित्सा पद्धती होते तर ही ह्या अभ्यासक्रमामध्ये निहित आहे.
अच्छा. हं. अच्छा.
अ, ह्याचा जो सिलेबस आहे तर त्याच्यामध्ये अ, एकतर गोसंगोपन, गव्य संग्रह, गव्य संग्रहांपासून मग औषध निर्मिती, औषध निर्मितीमधून मग परत मानवी आरोग्यांची चिकित्सा, त्याचप्रमाणे मानवी आरोग्याची संरचना, त्याचप्रमाणे मानवीय क्रियाविज्ञान, मानवीय शरीर रचना, त्यांची क्रियाविज्ञान आणि आयुर्वेदातला सगळ्यात महत्वाचा भाग जो आहे तो नाडी परीक्षण आणि नाभी परीक्षण हा ह्या अभ्यासक्रमामध्ये निहित आहे.
अच्छा.
त्याचप्रमाणे जैविक अन्नधान्य निर्मिती, त्याचप्रमाणे गोशाळेचा रखरखाव हाही विषय त्याच्यामध्ये डीप शिकवला जातो.
गोपालना संदर्भातले बारकावे हे पण
बारकावे तो पहिलाच भाग जो सांगितला तुम्हाला, जो गोसंगोपन, ह्याच्यामध्ये तो सगळा सविस्तर येतो. जो advance diploma in panchagavya therapy हा अभ्यास जो आहे तो दोन विभागांमध्ये शिकवला जातो.
हा. हम्म.
त्याच्यामध्ये काय होतंय की एक जो आहे तो फी घेऊन, हा त्याच्यामध्ये वीस दिवस निवासी राहावं लागतंय जे फी घेऊन शिकतात त्यांच्यासाठी.
अच्छा.
आणि दुसरा एक कोर्स आहे तोच तीच डिग्री मिळते, परंतु दुसरी सुविधा आहे ह्याच कोर्सची, ह्याच कोर्सची दुसरी सुविधा आहे ज्याच्यामध्ये तुम्ही निवासी थांबून शिकायचं आहे एक वर्षभर, म्हणजे फक्त वीस दिवस नाही आहे, एक वर्ष निवासी राहायचं आहे.
हा. अच्छा अच्छा. हा.
तर एक वर्ष निवासी जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी कोणतीही फी द्यायची नाही आहे त्यांनी.
अच्छा अच्छा.
फक्त जे वीस दिवसांसाठी फक्त निवासी थांबून फक्त शिकून परत घरी अभ्यास करण्यासाठी जाणार आहेत त्यांच्यासाठी फक्त छत्तीस हजार रुपये फी द्यायची आहे.
हम्म. तीस हजार रुपये फी.
हा, आणि जे निवासी ते एक वर्ष राहणार आहेत तर त्यांच्यासाठीची दिनचर्या आहे तर ती ठरलेली आहे की त्या दिनचर्येमध्ये त्यांची अलग दिनचर्या आहे आणि वीस दिवसांचा सिलेबस घेणार आहे त्यांची दिनचर्या अलग आहे.
हम्म. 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 हम्म.
वीस दिवसांची पे करून <clears throat> जे शिक्षण घेणार आहेत फीज देऊन त्यांच्यासाठी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर साडेचारच्या वेळेस उठणं होतंय.
अच्छा. हम्म.
पाच वाजता त्यांचे जे ब्रह्ममुहूर्ताची कक्षा आहे तर ती सुरू होते आणि मग त्याच्यानंतर ती कक्षा चालते साधारण सात साडेसातच्या आसपासपर्यंत.
हम्म. अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर मग त्यांचा जे काय असेल ते अल्पोपहार वगैरे होतो आणि मग परत कक्षा ती चालते नऊ ते अकरा वाजेपर्यंतची परत.
हम्म. नऊ ते अकरा. बरोबर.
आणि मग अकरा वाजता भोजन वगैरे होतं, आणखीन मग थोडी विश्रांती राहते आणि मग कक्षा परत सुरू सुरू होतात नंतर तीन वाजता, तीन ते सहा पर्यंतची कक्षा होते.
अच्छा. तीन ते अच्छा.
मग सहा वाजता भोजन होतं त्यांचं आणि त्याच्यानंतर मग सायं कक्षा एक होते तर ती साधारण साडेआठ नऊच्या दरम्यान होते, एक अर्धा तासांची सायं कक्षा होते आणि मग त्याच्यानंतर विद्यार्थी विश्रांतीला जातात.
हम्म.
ही झाली दिनचर्या वीस दिवस जे फीज देणार आहे, जे राहून ट्रेनिंग घेणार आहे त्यांच्यासाठी, हा जे घेणार आहेत त्यांच्यासाठी.
अं, जे राहून ट्रेनिंग घेणार आहेत, पे करून जे येणार आहेत. हा हा.
आणि जी निवासी एक वर्षासाठी राहणार आहेत, ज्याच्यामध्ये कमवा आणि शिका हा जो हा योजना आहे, त्याच्यामध्ये त्यांच्यासाठीची पण त्यांनी सकाळी साडेचारलाच उठतील, सकाळची जी ब्रह्ममुहूर्ताची कक्षा आहे ती ती करतील आणि त्याच्यानंतर फक्त त्यांच्यासाठी दिवसातली फक्त एकच कक्षा होईल, जी थेअरीची होईल, जी ब्रह्ममुहूर्तावरची.
योजना. हम्म. बरोबर
त्याच्यानंतर त्यांचं दिवसभर प्रॅक्टिकल राहील.
बरोबर बरोबर.
हा, आणि मग प्रॅक्टिकल मध्ये पण सकाळी अकरा वाजेपर्यंत प्रॅक्टिकल असेल, सकाळचा अल्पोपहार झाल्यानंतर, आणि मग त्याच्यानंतर दुपारची विश्रांती राहील थोडे वेळ, आणि मग संध्याकाळचं तीन नंतर सहा वाजेपर्यंत प्रॅक्टिकल राहील. त्याच्यानंतर सहा वाजता त्यांचं भोजन वगैरे राहील आणि मग संध्याकाळची
हम्म.
त्यांची कक्षा कुठलीच नसेल, परत दुसऱ्या दिवशी त्यांची कक्षा असेल, संध्याकाळी मग त्यांना विश्रांती असेल. ह्याच्यामध्ये जो मधला वेळ प्रॅक्टिकलचा आहे त्याच्यामध्ये त्यांनी इथं प्रॅक्टिकल वस्तू निर्मित करून ते शिकण्याचा भाग आहे, अशी ती संरचना आहे.
अं, मला असं विचारायचं आहे, अं, ज्यांची परिस्थिती नसेल ते इथे राहून वर्षभर गोसेवा देऊन त्या बदल्यात ती मोफत अं, पंचगव्य जे ट्रेनिंग आहे ते मोफत घेऊ शकतात.
करू.
अं, पण मला सांगा, अं, वीस दिवसात येऊन ट्रेनिंग घेणार त्या तुलनेत जो वर्षभर राहून जो विद्यार्थी इथे ट्रेनिंग घेणार आहे, अं, ते नक्कीच अं, मला म्हणायचं आहे की जो वीस दिवसात घेणार आहे ट्रेनिंग त्याच्यापेक्षा तर तो सरस किंवा त्याचा अनुभव त्यांच्या तुलनेत अं, चांगला त्याला मिळेल असं म्हटलं तरी चालेल का?
बरोबर बरोबर जास्त असेल. बरोबर. अभ्यास तर तोच असणार आहे, सगळा अभ्यास तोच असणार आहे, परंतु प्रॅक्टिकल साठी खूप वेळ देणं मिळणार आहे.
हम्म पण प्रॅक्टिकल जास्त खूप, त्यामुळे तो विद्यार्थी परिपूर्ण होऊनच तयार होऊन बाहेर पडेल असं म्हटलं तरी अं, काय हरकत नाही.
आणि बघा, बरोबर बरोबर बरोबर. बघा की वाचन आणि लिहिण करणं हे तर योग्य आहे, परंतु एखादी सायकल शिकण्याचं पुस्तक वाचणं आणि डायरेक्ट सायकल शिकणं या दोन्हीत फरक आहे.
हम्म हम्म बरोबर. हा आणि प्रत्यक्षात सायकल चालवणं यात फरक आहे. म्हणजे थेअरी आणि प्रॅक्टिकल मध्ये फरक आहे. अं, त्यामुळे प्रॅक्टिकलचा जो अनुभव आहे, जो वर्षभर विद्यार्थी राहून इथे गोसेवा करत करत तो प्रॅक्टिकल करणार आहे, तर नक्कीच त्याचा अनुभव त्या तुलनेत अधिकच असेल आणि तो अं, तावून सुलाखून निघेल यातून, याबद्दल काही शंका नाही आहे.
बरोबर, जास्त बर
हा जो कोर्स आहे अं, तो एखाद्या विद्यार्थ्यानं पूर्ण केल्यानंतर त्याची रोजगार निर्मिती किंवा त्याच्यामार्फत अन्य ल- किती लोकांना किंवा अं, हा किती लोकांना रोजगार निर्मिती होऊ शकते असं आपल्याला वाटतं किंवा त्याबद्दल काय वाटतं ते थोडस सांगा.
बरोबर. ह्या कोर्समध्ये शिक्षण जे आहे ते चिकित्सा करण्याचं पण आहे, त्याचप्रमाणे गव्यांपासून गोमातेचं शेण, गोमूत्र किंवा इतर गोष्टींपासून रोजगार निर्मितीसाठी पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यात चान्सेस आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये गाईच्या शेणापासून धूपकांडी बनवणं, त्याचप्रमाणे सांब्राणी कप वगैरे बनवणं, शेणापासून गणपतीच्या मूर्त्या बनवणं, त्याचप्रमाणे शेणापासून जे काही उद्योगधंदे निर्मित होतील,
अच्छा. हा. अच्छा. हा हा.
पेपर बनवणं, म्हणजे जे ह्याचे पेपर, शेणापासून काही पेपर पण बनतात, तर त्याची निर्मिती खादी ग्रामोद्योग टाईप मध्ये.
हम्म. अच्छा. वीट वीट निर्मिती वगैरे.
वीट निर्मिती वगैरे होणं, तर असे उद्योगधंदे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
हम्म.
त्याचप्रमाणे पंचगव्यापासून साबण निर्मिती करणं,
बस.
केस शॅम्पू वगैरे त्याचे बनवणं, त्याचप्रमाणे मालिश तेल वगैरे, तर असे वेगवेगळे उद्योग ह्याच्यातून गव्यांपासून बनवण्याचे ट्रेनिंग पण ह्याच्यामध्ये आहे.
शॅम्पू, हा, मालिश तेल वगैरे असेल ना, पण दिलेलं आहे.
हा, कॉस्मेटिक पदार्थ जेवढे आहेत ते सगळेच्या सगळ्यांचे उद्योग ह्याच्यामधून चालवू शकतो आपण.
हा,
फिनाईलचे उद्योग चालवू शकतो.
अच्छा अच्छा. अं, म्हणजे ब- जरी एखादा विद्यार्थी स्वतःच्या जरी त्याची ट्रायल घ्यायची झाली डेमो म्हणून, तरी तो स्वतः प्रोडक्ट बनवून स्वतः आपण घरात वापरून त्याचे त्याचा रिझल्ट आल्यानंतर तो त्याचा प्रचार प्रसार करू शकतो. सुरुवातीला स्वतः दंतमंजन बनवून स्वतः वापरून बाबा काय त्याचे बेनिफिट बेनिफिट्स आहेत किंवा अ, ज्या टूथपेस्ट आहेत त्याच्या तुलनेत दंतमंजन कशा प्रकारे काम करतं, साबण कशा प्रकारे काम करतो, त्याचा त्वचेवर काही साईड इफेक्ट, तर नक्कीच केमिकल फ्री आहे म्हटल्यानंतर साईड इफेक्ट काही नसणारच आहे. अ, आपले धूपकांडे आले, म्हणजे ह्या दैनंदिन अ, दिनचर्येमधल्या ज्या वस्तू आहेत त्या गायीच्या शेण गोमूत्रापासून नक्कीच आपण बनवून त्याचा वापर करू शकतो.
बनतात.
जरी त्यांनी नाही उद्योग जरी चालू केला मोठा, तरी त्या स्वतःच्या कुटुंबासाठी तो हे प्रोडक्ट बनवून त्याचा उपयोग जरी केला तरी ते म, अ, त्या कोर्समध्ये जे काही आपण पैसे इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत तर ते निघल्यातच जमा आहे असं मला वाटतं.
ह्याच्यामध्ये काय होतंय की त्यांनी त्यांचं सर्टिफिकेट जे मिळतं ते ॲज ए डॉक्टर म्हणून काम करण्यासाठीच मिळतं.
हा
त्याच्यासाठी सगळं योगदान जे आहे ते गुरुकुल त्यांना करतं.
हा
त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी घरी बनवण्यासाठी तर उत्पाद बनवतीलच, परंतु त्यांचे व्यवसायही छोटे छोटे चालू करू शकतात त्यांनी.
हा बरोबर बरोबर.
जसं खादी ग्रामोद्योगचे काही व्यवसाय आहेत किंवा भारत सरकार पण आता प्रमोट करते की पंचगव्याचे काही व्यवसाय निघले पाहिजे आणि त्यासाठी अर्थसहाय्यही भारत सरकार करते.
हम्म. बरोबर. करतो.
आणि मग त्याच्यामध्ये जरी समजा प्रत्येक व्यक्तीनं जरी जे काही कोर्स ह्याच्यातले शिकतील त्या विद्यार्थ्यांनी आपले आपले छोटे छोटे उद्योग चालू करून आपली गोशाळा स्वावलंबी करू शकतील,
बरोबर बरोबर. हा त्या कोर्स पाठीमागचा मोठा उद्देश आहे.
उद्देश आहे.
अं, निदान निदान अं, गाय जी आपली देशी गाय आहे ते दुधाच्या तुलनेत जरी कमी असली तरी बाकीच्या त्या तिच्या गव्यांच्या इतर गायींच्या दुधारू गायींच्या तुलनेत तिची गव्य नक्कीच सरस आहेत आणि त्यामार्फत तो आपण विविध प्रोडक्ट बनवून त्याच्यावरती ती आपली गोशाळा किंवा आपला गोठा चार दोन गायींचा तो नक्कीच चालवू शकतो आणि चांगल्या पद्धतीनं चालवू शकतो.
बनवू शकतो. बरोबर, चालेल, बरोबर,
हा या कोर्समध्ये अं, या गोष्टीवर भर देण्याचा आपला प्रयत्न राहील.
बेनिफिट आहे. बरोबर,
अं, तर नक्कीच अं, अं, माझा प्रश्न एक आणि अजून एक असा आहे की मानवाची जीवनशैली जी आता आधुनिकतेकडे वळत चालले, आधुनिकतेकडे वळून जो मानवाचा ऱ्हास किंवा अकाली मृत्यू ओढवणं ही ह्याला कारणीभूत आपली चुकीची जीवनशैली किंवा राहणीमान आहे असं आपल्याला वाटतं का?
चालेल, बरोबर.
आणि त्यात बदल व्हावा म्हणून या कोर्समध्ये असा विशेष काही विषय ठेवला आहे का तुम्ही?
आहे त्याच्यामध्ये विशेष म्हणजे सगळ्यात महत्वाची जी बाब आहे ती जैविक अन्नधान्यांची निर्मिती.
अच्छा.
आपली जीवनशैली तिथूनच बिघडलेली आहे की आपल्याला पोषक आहार मिळत नाही आहे आणि जे मिळतंय ते हायब्रिडनेशनचं मिळतंय धान्य वगैरे.
हा. अच्छा अच्छा.
तर ह्याच्यामध्ये गव्यांपासून शेती सफल करणं, जैविक अन्नधान्याची निर्मिती करणं, जैविक बीजांच्या पासून चांगल्या प्रकारे अन्नधान्य घेणं हा एक टॉपिक आहे.
हा. हम्म. हम्म.
तो असल्यामुळं जीवनशैली जी बिघडलेली आहे, ज्याच्यामध्ये आता जसं तुम्ही म्हटलात बघा की आता मंजन बनवणं, साबण बनवणं, हे केमिकल फ्री वाले सगळे आपले उत्पादन आहेत उत्पादन आहेत.
हा. प्रोडक्ट आहेत. हम्म.
आणि त्याच्यामुळं ज्या ठिकाणी जीवनशैली बदलली, त्याच्यातलं एक छोटंसं उदाहरण देतो की लोक टूथपेस्ट वापरतात.
अच्छा.
टूथपेस्टमध्ये लॉरेन्स सल्फेट घातलेलं असतंय.
बरोबर.
साबण जो आपण क्रीमला वापरतो, म्हणजे सेव्हिंग क्रीमला जे वापरतात ना, तर तेच केमिकल टूथपेस्ट मध्ये फेस होण्यासाठी वापरलेलं आहे आणि ते आपण दातांमध्ये घासतो.
सेव्हिंग क्रीम. हा. हा हा. दातावरती घासतोय म्हण म्हणल्यानंतर दाताच्या आरोग्यावर त्याचा नक्कीच.
म्हणजे आपली जीवनशैली कुठं पण निश्चितच जे केमिकल युक्त टूथपेस्ट ज्या आहेत ह्या लॉरेन्स सल्फेट वगैरे घातलेल्या किंवा ह्या घातलेल्या, तर त्यांना कॅन्सरसाठी कारणीभूत ठरते त्या पेस्ट.
अच्छा अच्छा.
तर त्याच्याऐवजी आपण ऑक्सिजन युक्त चाळीस टक्के ऑक्सिजन असणारे मंजन त्यांना शिकवलं जातं, जे आपल्या जीवनशैलीला बदलतं.
बरोबर बरोबर.
आणि मग ह्या सगळ्या गोष्टी ह्या कोर्समध्ये आहेत की दिनचर्येमध्ये आपण कुठले कुठले बदल करायचे आहेत आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या जीवनोपयोगी ज्या वस्तू आहेत त्या केमिकल फ्री कशा आपण ते बनवू शकू आणि त्याचे उद्योगधंदे कसे चालवू शकू, ह्या सगळ्या गोष्टींचं ह्याच्यामध्ये वर्णन आहे.
त्यातच अजून छोटासा मला एक प्रश्न ऍड करायचा आहे की माणसाची मानवाची जीवनशैली आहे त्यामध्ये धातूंचं काय महत्व आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करता का? उदाहरणार्थ ठराविक दूध कुठल्या धातूमध्ये गरम करावं, जेवण कुठल्या धातूमध्ये खावं, शिजवावं कुठल्या, म्हणजे सध्या जे लोक वापरतात ते आपण अल्युमिनियम त्यामध्ये वापरतो, त्याचे दुष्परिणाम सांगून आपले जे मूळ धातू जे आहेत त्याचे फायदे वगैरे सांगून त्याचा प्रचार प्रसार करणं ह्यावर काय विशेष भर वगैरे असतो का त्यामध्ये?
हे आहे आहे अभ्यासक्रममध्ये दिनचर्येचा जो टॉपिक आहे, दिनचर्येच्या टॉपिकमध्ये आपण खानपान कुठल्या भागामध्ये करायचं आहे, कुठल्या वेळेला करायचं आहे, आणखीन कुठल्या पात्रांमध्ये करायचं आहे, हा सगळा भाग आहे.
अच्छा. अच्छा.
गव्य संग्रह कुठल्या पात्रांमध्ये करायचा आहे आणि कुठल्या पात्रांमध्ये कुठले गुणधर्म मिळतात, अगदी मातीपासून आता नंतर तांबे, पितळ, हा माती पासून पूर्णपणे आता प्लास्टिक पर्यंत जे युग येत असताना ज्या ज्या धातूंचा वापर केला तर त्या त्या धातूंच्या वापरांपासून शरीराला काय फायदे होतात किंवा त्याचे काही भागांमध्ये काही धातूंपासून नुकसान कुठले होतात, हा सगळा सिलेबस तो दिनचर्येच्या अभ्यासक्रमामध्ये पण आहे,
हा. मातीपासून ते सोन्यापर्यंत. कोणत्या धातूमुळे काय दुष्परिणाम. म्हणजे धातू धातूबद्दल सुद्धा माहिती आपण या कोर्समध्ये देण्याचा प्रयत्न, म्हणजे जर म्हणाय गेलं तर एक प्रकारे परिपूर्ण कोर्स मानवी जीवनशैलीचा हा विकसित करण्याचा जो कोर्स आहे परिपूर्ण, त्यामध्ये कुठलीही गोष्ट सुटण्याचा किंवा हे होण्याचा काही चान्सच नाही.
असणार आहे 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 बरोबर, विकसित करण्यासाठी नाही,
त्यामुळे प्रत्येक बारीक सारीक गोष्टीवर प्रकाश टाकण्याचा आपण ह्या याच्यामध्ये कोर्समध्ये प्रयत्न करणार आहोत.
बरोबर. होय.
तर मला सांगा दादा की तुमचं जे आयोजन आहे या कार्यक्रमाचं, पंचगव्य प्रशिक्षण शिबिराचं, ते कधी आहे आणि त्याची तारीख किंवा वेळ त्याची सांगा आमच्या प्रेक्षकांना. म्हणजे या व्हिडिओ मार्फत जर एखादा शेतकरी किंवा एखादा विद्यार्थी जर विचार करत असेल की बाबा आपण पंचगव्य प्रशिक्षण घेऊन आपण आपली कार्यशाळा चालू करावी, तर त्याला मदत होईल या आपल्या व्हिडिओच्या मार्फत.
सतरा फेब्रुवारीला बॅच आहे.
अच्छा,
विद्यार्थ्यांनी सोळा फेब्रुवारीला इथं हजर राहणं गरजेचं राहील. सोळा फेब्रुवारीला, हा दोन हजार चोवीस, सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला सिलेबस सुरू होईल.
सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. हा,
प्रथम जे पाच दिवसांचं सत्र होईल, हा त्याच्यामध्ये दोन्ही विद्यार्थी एकत्रच असतील आणि पाच दिवसानंतर निवासी विद्यार्थी आहेत त्यांचं शेड्यूल परत त्यांच्या निवासी व्यवस्थेनुसार चालेल, हा चेंज होईल.
अच्छा अच्छा, चेंज होईल.
परंतु पहिले पाच दिवसांमध्ये दोन्ही विद्यार्थी एकत्रच राहतील.
साधारणतः हे किती वेळ, म्हणजे एकदम वीस एकवीस दिवसाचं ट्रेनिंग देता की थांबून थांबून असं आहे त्याचं?
नाही नाही नाही, त्याच्यामध्ये सिलेबस असा आहे का पाच दिवस पहिल्यांदा जो शिक्षण अभ्यासक्रम शिकवलेला आहे त्याच्यावर विद्यार्थ्यांनी घरी जे जाणारे आहेत तर त्यांनी जाऊन घरी तीन तीन महिने त्यांचा गृहपाठाचा असेल काम, त्याच्यावर त्यांनी अध्ययन करायचं आहे, प्रॅक्टिकल करायचं आहे, हा त्याच्यावर अभ्यास करणं आहे, गॅप आहे.
हम्म हम्म हा, त्याच्यावरती त्यांनी ते प्रॅक्टिकल करून द्यात किंवा अध्ययन करून द्यात, अभ्यास करून द्यात, त्याच्यासाठी तीन महिन्याचा गॅप, त्यानंतर तीन महिन्यानंतर दुसरी बॅच, आणि ते परत तीन महिने त्यांना गृहपाठासाठी वेळ देऊन परत तीन महिन्यानंतर तो एक पाच दिवसाचा
आणि मग तीन महिन्यानंतर परत पाच दिवसांचं सत्र होईल, परत त्यांना परत वेळ दिला जाईल, परत अजून सत्र राहील. असे चार सत्र होतील त्यांचे, म्हणजे चार सत्रांमध्ये वीस दिवस भरले जातील हे, परत तीन तीन महिन्याच्या गॅपनं राहतील ते.
चार सत्र म्हणजे वीस दिवसाचं ट्रेनिंग त्यामध्ये. अच्छा अच्छा. मग हा जो सतरा फेब्रुवारीचा कालावधी जो तुम्ही सांगितलेला आहे किंवा तारीख, ही पहिल्या सत्राची तारीख आहे.
हा पहिल्या सत्राची सुरुवात.
मग ह्याचं आयोजन वर्षातून किती वेळा तुम्ही करता किंवा काय, त्याबद्दल थोडस सांगा.
हा आता ही जी फेब्रुवारीमध्ये बॅच आहे ती एक होईल आणि त्याच्यानंतर एप्रिलमध्ये एक होईल.
हा, पहिल्या सत्राचेच.
पहिल्या नाही, ते दुसरी बॅच असेल, नवीन बॅच असेल.
हा हा, नवीन बॅच तेच की, म्हणजे दुसरं काय आपण म्हणू शकतो त्याला, हा त्यांचं पहिलं सत्र ते होईल.
हा हा त्यांचं पहिलं सत्र तेव्हा अजून एक चालू होईल, त्यांचं अजून एक चालू होईल. बरं,
अच्छा अच्छा, ठीक आहे. तर मंडळी, जे जे इच्छुक विद्यार्थी किंवा जे गोपालक ज्यांच्या गाया आहेत, पाच असून देत, दहा असून देत, त्यांना गायीपासून विविध प्रोडक्ट बनवून आपला उदरनिर्वाह म्हणण्यापेक्षा आपलं स्वतःचं घर कसं रोगमुक्त राहील याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे किंवा गायीचे उत्पादन नेमके काय आहेत आणि त्याच्यावरती सखोल अभ्यास देण्यासाठी जो दादांनी जो उपक्रम राबवलेला आहे तो नक्कीच चांगला आहे. आणि याचा लाभ जे जे इच्छुक आहेत किंवा ज्यांच्या मनात इच्छा आहे पण आपण काय म्हणू शकतो, आपण घरापासून त्या ट्रेनिंग सेंटरची लांबी जास्त असल्यामुळे किंवा आपल्या जवळपास ती सेवा उपलब्ध नाही असं ज्यांना वाटत होतं, गुजरात सारख्या ठिकाणी जाऊन किंवा अन्य लांब ठिकाणी जाऊन ती सेवा कधी घ्यायची हा विचार करून जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असेल तर आपल्या पन्हाळा, शाहूवाडी, करवीर, गगनबावडा या तालुक्यातील गोभक्तांसाठी किंवा गोप्रेमींसाठी ही सुवर्ण संधी आहे असं मला वाटतं. आणि त्याचा लाभ आपण नक्कीच घेऊन आपल्या जीवनात बदल करावा किंवा गायीवर आधारित जे काही प्रोडक्ट आहेत ते बनवून निदान आपला रोजचा दैनंदिन दिनचर्येतला जो काही साधन सामग्री किंवा जे काही मटेरियल लागतं ते आपण बनवून सुद्धा ते आपण स्वतःच्या कुटुंबासाठी वापरू शकतो आणि त्याचं ट्रेनिंग, प्रॉपर ट्रेनिंग इथे तुम्हाला मिळेल आणि त्यासाठीच या कार्यक्रमाचं आयोजन आहे. आणि आजचा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा उद्देश तोच आहे की जे जे लोक इच्छुक आहेत पण जास्त लांबीचा प्रवास किंवा परराष्ट्रात परराज्यात सॉरी परराष्ट्रात म्हणण्यापेक्षा परराज्यात जाऊन ज्यांना ट्रेनिंग घ्यायची म्हणजे अवघड वाटत होतं त्यांनासाठी त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आणि त्याचा लाभ त्यांनी नक्की उचलावा, हाच या व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा उद्देश आहे. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय तुमच्या शंका किंवा प्रश्न असतील तर दादांचा नंबर मी स्क्रीनवर दिलेलाच आहे, त्याच्यावरती तुम्ही फोन करून त्यांच्याशी या शिबिराबद्दल किंवा या ट्रे डिप्लोमा जो कोर्स आहे, पंचगव्य डिप्लोमा कोर्स, त्याच्याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल, ज्यांना जी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून विचारायची राहून गेली असेल तर त्यांना तुम्ही डायरेक्ट फोन करून त्याची सखोल माहिती किंवा अजून काही वेगळी माहिती पाहिजे असेल तर ती तुम्ही विचारू शकता. आणि काय तुमच्या अजून काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आपण त्याचा विचार करू. तर ठीक आहे, आपण आता व्हिडिओ इथेच संपूया. तर दादा, आपलं जे कार्य आहे ते नक्कीच चांगलं आहे आणि आपल्या ह्या शिबिराला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळावा अशी आमच्या टीमची अपेक्षा आहे. आणि या एवढी चांगली माहिती आमच्या चॅनलला पुरवल्याबद्दल मी आपला आभार आहे. धन्यवाद.
हरी.